25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality eye hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
नरसिंहगाव येथे पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून एकाला भोकसले. पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून नरसिंहगाव येथे विघ्नेश बाळासाहेब मोपरे याला लाथाबुक्क्यांनी तसेच दगडांनी मारहाण करून चाकूने भोसकून गंभीर जखमी केल्याची घटना घडलेली आहे. याबाबत kavathemahankal पोलीस ठाण्यात प्रशांत कदम यांनी 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नरसिंहगाव येथील प्रशांत कदम, आकाश मोरे, सत्यजित मोरे तसेच जखमी विघ्नेश बाळासाहेब मोपरे हे शिरढोण येथील हॉटेल वृंदावन येथे जेवायला गेले होते. यावेळी हॉटेलच्या बाहेर तुकाराम भोसले, संतोष शिंदे, विठ्ठल भोसले, सचिन भोसले, शरद माने, शुभम कदम, जीवन कदम यांनी संगनमत करून दुपारी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून विघ्नेश मोपरे यास तुला मस्ती आली आहे असे म्हणून शिवीगाळ करून मोपरे याला लाथाबुक्क्यांनी व दगडाने मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी तुकाराम भोसले यांनी त्यांच्याकडील चाकूने विघ्नेश मोपरे याच्या छातीवर डाव्या बाजूस वार केला. त्याचवेळी झटापटीमध्ये तुकाराम भोसले यांच्या हातातून चाकू खाली पडला असता तो चाकू उचलून संतोष शिंदे याने उचलून विघ्नेश मोपरे याच्या पोटात खुपसून गंभीर जखमी केले. तसेच प्रशांत कदम यांना देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व विघ्नेश यांची होंडा सिटी कारची काच दगड मारून फोडून नुकसान केले. याबाबत kavathemahankal पोलीस ठाण्यात तुकाराम हिम्मत भोसले, संतोष काका शिंदे, विठ्ठल भोसले, सचिन भोसले, शरद माने, शुभम कदम, जीवन कदम सर्वजण राहणार नरसिंहगाव, तालुका kavathemahankal, जिल्हा सांगली या 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. सदरची घटना सोमवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.